सोलापूर येथील रोटरी नॉर्थ राधाकिशन फोमरा मूकबधीर विद्यालयात प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सोलापूर येथील रोटरी नॉर्थ राधाकिशन फोमरा मूकबधीर विद्यालयात प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी उद्योगवर्धिनी सोलापूर या संस्थेच्या संस्थापिका चंद्रिका चौहान या प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित होत्या. यावेळी आपल्या मनोगतात चंद्रिका चौहान म्हणाल्या की कर्णबधीर विद्यार्थ्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी त्यांना विविध व्यवसाय कौशल्यांचे प्रशिक्षण देणे अत्यंत गरजेचे आहे. ही कौशल्येच त्यांना अर्थार्जनाची संधी देऊन आत्मनिर्भर बनवतील. तसेच समाजाने या मुलांकडे ममत्वाने, आत्मीयतेने पाहिले पाहिजे अशी भावनिक अपेक्षा त्यांनी व्यक्त केली.
म्हणजे नेहमी प्रजासत्ताक दिनांचा कार्यक्रमात कुठे ना कुठल्या शाळेत किंवा कुठल्या ऑफिसमध्ये असं जाण्याचा योग येतो, पण आजचा योग आहे तो वेगळा आहे की देवाचे दर्शन घ्यायचं असेल तर या शाळेत यावं. म्हणून हे देवासारख्या मुलांना आणि त्यांना घडवणाऱ्या शिक्षिकांचे दर्शन व्हावे आणि आपला दिवस सुकर व्हावं यासाठी आजचा हा दिवस आहे. स्वतंत्र आपण सगळे झालो, पण ह्या स्वतंत्रतामध्ये आत्ताचा तांत्रिक युग आणि ए आयच्या जमान्यांमध्ये ह्या मुलांना पुढे शपथही घेतली, पण ह्या मुलांना शिकवायचंय त्याच्यापेक्षा जिव्हाळा देणं, शिकवणं तरी आहेतच, पण त्यांना प्रेमाचा जिव्हाळा देणं, त्यांचा ऐकून घेणं, त्यांची मुखवाचेतून आपण त्यांचं ऐकून घेणं आणि ते ऐकून घेतल्यानंतर त्यांना काय पाहिजे आहे तसं त्यांना एक पाऊल पुढं घेणं, हेच आमचं उद्योगवर्धिनीचं पण ब्रीद तेच आहे.
कार्यक्रमाच्या सुरुवातीला मुख्याध्यापिका क्षितिजा गाताडे यांनी मान्यवरांचे स्वागत करून कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले. रोटेरियन आरती गांधी यांनी प्रमुख पाहुण्यांचा पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. त्यानंतर प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते ध्वजवंदन करण्यात आले. शाळेचे सचिव सुनील दावडा यांनी शाल व स्मृतिचिन्ह देऊन प्रमुख पाहुण्यांचा सत्कार केला. प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून संजय चौगुले तसेच लखनसिंग पटेल यांच्या वतीने विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आले. यावेळी आयोजित चित्रकला स्पर्धेतील विजेत्या विद्यार्थ्यांना बक्षिसांचे वितरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. कार्यक्रमात शाळेचे पदाधिकारी, शिक्षक वृंद, कर्मचारी व रोटरीचे सदस्य दीपक आहुजा, डॉक्टर बाळासाहेब शितोळे, दर्शना गांधी, दिनेश अगरवाल, संध्या चंदनशिवे, विजया पिटाळकर, रेणुका पासपुले, योगिता बोदले, विठ्ठल सातपुते, आनंद पारेकर बसाटे, दिनेश ताठे, सोमनाथ ठाकर, साहेब गौडा पाटील इत्यादी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अजित पाटील यांनी केले तर आभार प्रदर्शन शाळेचे सचिव सुनील दावडा यांनी केले.